एकलव्य आघाडीच्या नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी यांनी पुणे तालुका जुन्नर मंचर उपविभागीय प्रांत कार्यालय या ठिकाणी एकलव्य आघाडीच्या वतीनं चालू असलेल्या उपोषणाला एकलव्य आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन अनेक कार्यकर्त्यांसोबत तसेच लोकांच्या सोबत चर्चा करण्यात आली व जो अन्याय त्या लोकांवरती झाला आहे त्याला न्याय देण्यात येईल अशी अपेक्षा देखील यावेळेस एकलव्य आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळेस केले आहे. वन खात्याने जो अन्याय लोकांवरती केला आहे त्यामध्ये लोकांनी त्यांची संतप्तजनक प्रतिक्रिया वर्तवल्या आहेत. त्यावेळेस महिलांनी देखील त्या ठिकाणी घडलेली हकीकत सांगत होत्या व काही महिला रडत देखील होत्या. यावर लवकरच तोडगा निघेल अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळेस करण्यात येत होती. त्यावेळेस एकलव्य आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आप्पाजी बर्डे तसेच नाशिक जिल्हा उपाध्यक्ष भगवान भाऊ मोरे तसेच सौरभ भाऊ रामटेक, उत्तर महाराष्ट्र संघटक वंचित बहुजन आघाडीचे सचिव नितीन नाना गरुड, एकलव्य आघाडीचे प्रदेशाध्यक्ष माननीय उपोषण कार्यकर्ते अनिल भाऊ जाधव यांची संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांच्याशी घटनेच्या संदर्भात संपूर्ण माहिती देखील घेण्यात आली. अनिल भाऊ जाधव यांनी आपलं मत मांडलं आणि इतर लोकांनी देखील त्यांची मतं मांडली. त्यावेळेस विनोद भाऊ भोसले यांनी देखील आपलं मत मांडताना दिसून आलं. लवकरच सरकारला जाग येईल आणि जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फुटून न्याय मिळेल असे अपेक्षा व्यक्त केली.
साहेब आमच्या आमच्या भीक मागा येत्या साहेब आम
त्यांना म्हणा आता इलेक्शनला फक्त तुम्ही या, तुमच्या गळ्यामध्ये नाही खेंडराच्या माळा घातल्या तर काय आम्ही बी आम्ही आदिवासीच्या अवलाद नाही मग.
अ, या ठिकाणी ज्या महिला ज्या आहेत या सगळ्या महिलांचं म्हणणं फक्त एवढंच आहे, संबंधित ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याच्यावरती ज्या आदिवासी कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा ज्यांनी कट केला त्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करता होताना आपल्याला दिसते.
हा, कारवाई झाल्याच पाहिजे त्यांच्यावर.
आणि जर येणाऱ्या काळात जर यांचा प्रश्न जर मार्गी जर नाही लागला तर यांच्याकडून जर अनुचित प्रकार घडल्यास तर याला सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल असा थोट थेट इशारा देखील त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे.
हा.
पूर्ण नाव बरं, तुझं तुझं नाव तुझं नाव तुझं तुझं?
आधार निलेश बरोबर.
हां, शाळेत कितवीला जातोस तू? पाचवीला जातो. बरं, आता शाळा शाळेत जातोय का तू?
नाही.
नाही जात. किती दिवसापासून नाही जात?
कारण मग घर मोडलं.
गरम वाढल्यापासून. अं, म्हणजे सात दिवसापासून तू शाळेतच गेला नाही असं. म्हणजे कितवीला आहे तू?
पाच.
अं, सुट्ट्या लागल्या का तुला? नाही लागला. तू कितवीला जातो दादा? दुसरीला. अं, शाळेत जातो का तू? कितवीला आहे? सुट्ट्या लागल्या?
नाही.
मग आता तू इथं किती दिवसापासून आहे?
घरी बोलले.
अं, किती दिवस झाले तरी?
आठ दिवस.
आठ दिवस झाले. अं, तुझं नाव काय दादा?
वैभव
अं, तू कितवीला जातो? चौथीला जातो. शाळेत जातो का?
नाही.
नाही जात. कधीपासून नाही जात?
घर माळी.
घर मोडल्यापासून. तू जातो का शाळेत? जातो का शाळेत? कितवीला आहे?
चौथी.
चौथीला. आत्ता जातो का?
हा.
आता पण जातो. पण तू आता इथं आहे ना?
पण आम्ही तिकडे नारायणगावला राहिलो असताना आमची तिथे.
अच्छा. हा, तू कितवीला जातो भाऊ? तिसरीला. हा, शाळेत जातो का आता? नाही जात. का बरं? घर मोडल्यापासून. तुम्ही काय, तू कितवीला जाते?
दुसरी.
दुसरीला जातो. आणि शाळेत जाते? कितवीला जाते?
दुसरी.
दुसरीला जाते. तू दुसरीला जाते. तुमचं इथं जेवणाचं कसं आहे रे?
आम्हाला भात भेट.
भात भेटतो आणि भातावरतीच तुम्ही हे करता का सगळ्या याच्यावरती?
हा. हा.
म्हणजे सगळेजण भातावरतीच राहता का? रात्रंदिवस भातच खात्या?
हा.
भातच खात्या. अच्छा. आणि बाकीचं इकडं कोणी तुम्हाला काही जेवण वगैरे आणून देतं का?
नाही. नाही.
जेवण वगैरे आण भूक नाही लागत का?
लागती.
भूक लागते का? मग हे सरकार लक्ष नाही देत तुमच्याकडं?
नाही.
बघू शकतो आपण लहान लहान मुलांचं या ठिकाणी मत देखील बघितलेलं आहे. तरी मला सरकारला अशी कळकळीची विनंती आहे, ॲटलिस्ट तुम्ही लोकांकडे बघून जरी नाही तरी लहान लहान मुलांकडे बघून तरी तुम्हाला जाग आली पाहिजे. कारण की हे उद्याचं भविष्य भविष्य जे आहेत हेच जे मुलं आहेत आणि यांचंच अस्तित्व जर धोक्यात येत असेल तर या सरकारचा जाहीरपणे निषेध देखील या ठिकाणी करायला कमी पडेल अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील आता उपस्थित होतोय.
आठ दिवस.
आठ दिवस. बरं, तुला पाढा येतो का?
नाही. तीनच.
म्हणतो ना, मन बरं.
तीन एक तीन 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 सहा तीन त्रिक नऊ तीन चौक बारा तीन पाच पंधरा तीन सक अठरा तीन सात एकवीस तीन आठ चोवीस तीस नऊ तीन नऊ सत्तावीस तीन दहा तीस.
बघू शकतो मित्रांनो, जर यांचं शिक्षणावरच जर मन नाही लागलं तर या मुलांकडून उद्याचा भविष्य आपण देखील काय अपेक्षा ठेवणार? मला तरी असं वाटतंय की याचं लक्ष गांभीर्याने सरकारने घेण्यात यावं आणि जो मुलांवरती देखील आणि या नागरिकांवरती देखील जो अन्याय होत चाललेला आहे याच्यावरती तोडगा काढण्यात यावा अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह आता थेट उपस्थित झालेला आहे. आपण सगळ्यांच्या बाजू या ठिकाणी समजून घेतल्यात, प्रत्येकाने प्रत्येकाचे विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. आपण एवढी भयानक परिस्थिती या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये बघतोय तर याच्यावरती प्रशासनाने आणि सरकारने याच्यावरती ठोस भूमिका घेऊन यांना न्याय देण्यात यावा अशा प्रकारची मागणी देखील या ठिकाणी करण्यात येतोय. Thank you. आता आपण पुणे जिल्ह्यातील मंचर उपविभागीय कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहोत आणि बघू शकतो गेल्या सात ते आठ दिवसापासून या ठिकाणी तीनशे ते साडेतीनशे लोक या ठिकाणी उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत आणि उपोषण कार्यकर्ते अनिलजी जाधव आणि त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की आज या ठिकाणी गेले साडेतीनशे ते चारशे लोक या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि उपोषणाला उपोषणासाठी प्रत्येकाने प्रत्येकाचं मत या ठिकाणी मांडलेलं आहे. एकदम भयानक परिस्थिती म्हण म्हणजेच माणसाला काळिंबा फासणारी घटना जर या महाराष्ट्रामध्ये घडत असेल, या यासाठी न्यायासाठी अनिलजी जाधव हे उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया की गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी उपोषण चाललेलं आहे की आपल्याला व्हिजिट देण्यासाठी किंवा भेट देण्यासाठी हे संबंधित अधिकारी आले की या सरकारतील कुठले व्यक्ती आपल्याला भेट देण्यासाठी आले आणि कशासाठी आपल्याला हे उपोषण करावं लागलं, याबद्दलची माहिती आपण सविस्तर देण्यात यावी.
एकलव्य जयंतीच्या दिवशी या ठिकाणी आदिवासी समाजाचं अतिक्रमण काढण्यात आलं. हे फार मोठं दुर् दुर्दैव आहे आणि ह्या शासनाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो की आम्ही एकलव्य हा आमचा भगवान मानतो आणि त्या दिवशी या ठिकाणचा जो काही आदिवासी बांधव आहे नारायणगडमधला माझा, त्या सात गावातल्या आदिवासी शेतकऱ्यांना बेघर केलं आणि त्याच्यामुळं गेली तेरा तारखेला या ठिकाणी आम्ही पायी मार्च काढून चौदा तारखेला या मंचर प्रांत कार्यालयापाशी उपोषणाला आलो आणि या ठिकाणी आमचे इथले जे काही सहकारी आहेत, पीडित जे शेतकरी कुटुंबातील माणसं आहेत, सोमनाथ भाऊ माळ माळी असतील, राजभाऊ बर्डे असतील, कालेकर मामा असतील, आम्ही चार जण या ठिकाणी उपोषणाला बसलो आणि हा माझा सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी चौदा तारखेला या ठिकाणी उपोषणाला बसला. आता तरी या ठिकाणी मंडप दिसतोय, हा मंडप सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्याचे आमचे मित्र शेतकरी पुण्याचे जिल्हा अध्यक्ष यांनी आपलं बानकर साहेब यांनी तो मंडप दिलेला आहे, म्हणून तर या ठिकाणी छत निर्माण झालं, नाही तर दोन तीन दिवस तर आम्ही त्या बारदाण्याखालीच होतो. या ठिकाणी पहिल्या दिवशी आल्यानंतर मी प्रांत साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की ही गोरगरीब लोक आहेत, यांना तुम्ही इथल्या पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था करा. आजपर्यंत ह्या लोकांनी पाण्याची नाही, जेवणाची व्यवस्था केलेली नाही, टॉयलेटची व्यवस्था केलेली नाही या लोकांची, आमच्या माता भगिनीची. या ठिकाणी आम्ही आवाहन केलं समाजाला, माझ्या आदिवासी बांधवांना, काही बहुजन समाजातील चळवळींनी, तर त्यांनी या ठिकाणी कोणी तांदूळ आणून दिले, कोणी भाकरी आदिवासी पाड्यातून मागितल्या ते आणून दिले आमच्या लोकांना. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी असेल, बिरसा मुंडा असेल, शेतकरी संघटना असेल, ह्या लोकांनी पहिल्यापासून आम्हाला या ठिकाणी मदत केली. परंतु या ठिकाणी जे काही राजकीय मंडळी आहेत, या ठिकाणी हा शरद पवार गट असेल, अजित पवार गट असेल, ह्या गटाचा हा गट मानला जातो राष्ट्रवादीचा इथं, परंतु ह्या गटातला एक सुद्धा माणूस या ठिकाणी या उपोषणस्थळी भेटायला आला नाही. किंवा या ठिकाणचे जे काही गेंड्याचे कातडीचे अधिकारी आहेत हे सुद्धा या ठिकाणी आलेले नाहीत. हा प्रांत आम्हाला त्या दिवशी दामटून देत होता. इथला पी आय म्हणत होता तुम्हाला या ठिकाणी उपोषणाचा किंवा काही आंदोलन करण्याचा अधिकार नाही. त्याला वाटलं हे कानात बिड्या घालणारा अवतारावर गेलं असेल ते, परंतु त्याला माहिती नाही की आम्ही प्रकाश आंबेडकरांसोबत काम करणारी माणसं आहोत. या ठिकाणी आदिवासी संघटना किंवा ते लीडर असतील ते सुद्धा बाबासाहेबांना मानतात. बाबासाहेब आता त्यांना समजायला लागलेले आहे, संविधान त्यांना समजायला लागलेलं आहे आणि संविधानिक मार्गाने आता आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. काल काल देखील मी आवाहन केल्यानंतर अनेक आदिवासी संघटनांचे नेते या ठिकाणी आलेले होते आणि ज्यावेळेस आम्ही या प्रांतला या ठिकाणी या वन अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलून घेतल्यानंतर ज्यावेळेस चर्चा झाली तर त्या चर्चेमध्ये आम्ही जे काही प्रश्न मांडले की या ठिकाणी तुम्ही अतिक्रमणाची कारवाई कसं काय केलेली आहे, ही कारवाई बोगस आहे, आम्ही पेपर दाखवले, त्यांना सांगितले तुमच्याकडे पेपर असेल तर ते दाखवा, त्यांना एकही पेपर त्या ठिकाणी दाखवता आला नाही मित्रांनो. म्हणजे शा ही कारवाई बोगस केलेली आहे आणि हे शासनाचा मी जाहीर निषेध करतो की लोकसभेच्या निवडणुका तोंडावर लागल्या, आचारसंहिता जाहीर म्हणजे तोंडावर असताना या ठिकाणी यांचं अतिक्रमण काढलं, म्हणजे यांना हे आंदोलन दडपण्याचं षडयंत्र होतं की बाबा आचारसंहितेमध्ये हे लोक कुठं मोर्चे काढणार नाही, कुठं उपोषण काढणार नाही, परंतु आम्ही संविधानिक मार्गाने या ठिकाणी उपोषण चालू केलं आणि या ठिकाणी हे जे काय उपोषण आहे हे काय आता नुसतं मंचर तालुक्यापुरतं किंवा नारायणगडापुरतं या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांपुरतं राहिलेलं नाही, तर हे उपोषण जेवढे जेवढे आमचे आदिवासी बांधव महाराष्ट्रामध्ये जे काय बसलेले आहेत, वन वन जमिनीवर असेल, शेत गायरान जमिनीवर असेल, त्या लोकांचं हे आंदोलन चालू झालेलं आहे. कारण आज मला अनेक ठिकाणाहून फोन येतात की अनिल भाऊ तुम्ही उपोषणाला बसलात, परंतु आज आम्हाला कुठून धुळ्याहून, जळगावरून, अहमदनगरचे काही गावं आम्हाला नोटीस आल्यात की या ठिकाणी तुमचे घरं खाली करून घ्या, तुमच्या तुम्ही जर तुमचे घरं तुमच्या हाताने खाली केले नाही तर सरकारी जी यंत्रणा आहे ती पाडून टाकेल आणि जो खर्च येईल तो तुम्हाला द्यावा लागेल. अशाच प्रकारच्या नोटिसा यांना सुद्धा आलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी ह्या गोरगरीब लोकांना काय वाटलं, बाबा हे काय अतिक्रमण पाडतील आपलं, या ठिकाणी दावे पेंडिंग आहे त्यांचे, या जिल्हा कोर्टात दावे पेंडिंग आहे, एस सी एस टी आयोगाकडे दिल्लीकडे दावे पेंडिंग असताना या ठिकाणी ह्या लोकांनी कारवाई केलेली आहे. आणि म्हणून ही गोष्ट फार महत्त्वाची आहे मित्रांनो की या ठिकाणी ह्या लोकांना जर आपण आज या ठिकाणी विरोध केला नाही, आपण आंदोलन केलं नाही, रस्त्यावर उतरलो नाही, तर हे जर सक्सेस केलं यांनी तर इतर सगळ्या जिल्ह्यामधले पुण्याचे, नाशिकचे, नगरचे जेवढं अतिक्रमण असेल आपल्या लोकांचं ते सगळं काढलं जाईल. आणि ती भीती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटल्यामुळं मी या ठिकाणी स्वतः उपोषणाला बसलो या लोकांना घेऊन. आणि आज अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी मला अपेक्षित होतं की इथलं कोणतरी सरकारचं माणूस इथं चर्चेसाठी येईल किंवा या ठिकाणी कलेक्टर असेल, प्रांत असेल, हे पॉझिटिव्ह भूमिका घेऊन या लोकांना न्याय देतील. ते फक्त काय म्हणतात की अनिलराव तुम्ही तुमचं उपोषण सोडवा बुवा, तो आपण काय करायचं ते करू. अरे अनिलराव सोडल, मी माझं उपोषण सोडल, मी राहुरीचा आहे, मी राहुरीला जाऊन मला घर आहे, मी माझ्या घरात राहील. परंतु आज मला वनीकरणाचे तिथं जे आमचे दोन तीन माणसं राहते तिथं एका एका कुटुंबाचे एक एक दोन दोन, तिथं त्या लोकांनी सावलीसाठी बारदाण्याचं घर बांधलं होतं, थोडं बारदाना सावलीसाठी, तो सुद्धा आज वनीकरणाच्या लोकांनी मोडून टाकला. म्हणजे या ठिकाणी तुम्ही म्हणता उपोषण सोडून घ्या आणि दुसरीकडे आम्ही जाऊ कार्यकर्ते, परंतु हा माझा जो काही माझा समाज आहे या ठिकाणी तुम्ही पत्रकार साहेब यांच्या ज्यावेळेस मुलाखती घेतल्या, बाईट घेतल्या, तर तुम्हाला सुद्धा तुमचं हृदय पिळून पिळलं असेल, एक वाईट वाटलं असेल की माझा आदिवासी बांधव या देशाचा मूळ मालक, या देशाचा मूळ मालक आज त्याची काय परिस्थिती आहे. हे राज्यकर्त्यांचा जाहीर निषेध केला पाहिजे, या लोकांना मतदान सुद्धा केलं नाही पाहिजे.
या ठिकाणी आत्ताच अनिलजी जाधव यांनी यांची प्रतिक्रिया या ठिकाणी वर्तवली आहे. तसेच शेतकरी संघटनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत हे देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे जिल्हाधि जिल्हाध्यक्ष आहेत ते देखील त्यांचं मत या ठिकाणी मांडत आहेत.
स्वाभिमानी.
या ठिकाणी हे आमचे सगळे बांधव पहिल्या दिवसापासून जेव्हा प्रांत कार्यालयात आले, माझी ओळख पण नव्हती कोणाशी, पण मी इथून जाताना पाहिलं की सगळी अवस्था पाहिल्यानंतर मला सुद्धा खूप वाईट वाटलं की आमच्या ह्या माई मावल्या लहान लहान लेकरं रस्त्यावर जसं एखादा माणूस रस्त्यावरती आपला बसतंय तशा पद्धतीची अवस्था मी पाहिल्यानंतर हा विषय माझ्या लक्षात आला. गेली अनेक वर्षापासून, गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून ही सर्व मंडळी त्या ठिकाणी राहत आहेत, त्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि हे सगळं असताना अचानक अशा पद्धतीनं कारवाई होणं आणि या लोकांना त्या ठिकाणी बेघर करणं आणि रस्त्यावर आणणं हे एक धक्कादायक प्रकार होता. आता ही सगळी मंडळी नेमकी कुठून आलेली आहेत? गेली अनेक वर्षापासून पिढीजात या ठिकाणी या देशामध्ये राहणारी मंडळी, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये राहणारी मंडळी आहेत आणि मग अचानक यांच्यावरती एवढी सूड भावनेनं कारवाई का केली गेली? आणि हे सगळं पाहिल्यानंतर मला देखील खूप वाईट वाटलं की बुवा एवढी वाईट अवस्था या लोकांवरती का आली? तर एक सूडबुद्धीनं राज्यकर्ते त्या ठिकाणी या आमच्या बांधवांशी वागत आहेत. आज राज्यकर्त्यांना एवढी मस्ती आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सन्मानानं सगळ्यांना जगण्याचा अधिकार दिलेला आहे. खरं पाहिलं तर हे आमचे आदिवासी बांधव हे खऱ्या अर्थानं मालक आहेत आणि आज या मालकांनाच या ठिकाणी बेघर केलं जात आहे, यांना त्यांच्या जमिनीतून बाहेर काढलं जात आहे. आज अशा पद्धतीनं ही अतिरेकी कारवाई या ठिकाणी केली जाते आणि या प्रकाराचा मी सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो. आणि पहिल्या दिवसापासून मला जेव्हा कळालं तेव्हापासून आम्ही पूर्णपणे आज या बांधवांबरोबर आहोत. आज देखील मी या ठिकाणी आहे. पहिल्या दिवसापासून माझ्या परीनं मला जे काही सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी तर करतोयच, परंतु केवळ लोकसभेची आचारसंहिता या ठिकाणी लागलेली आहे, नाहीतर समाजाची ताकद काय, शेतकऱ्यांची ताकद काय हे त्यांना आम्ही दाखवून देऊ. आम्हाला सुद्धा वेगवेगळ्या मार्गाने आंदोलनं करता येतात. वेळ प्रसंगी कायदा हातात घेण्याची वेळ आम्हाला येऊन देऊ नका. माझ्या या बांधवांना, माय माऊल्यांना जर न्याय मिळणार नसेल तर मग मात्र आदिवासी बांधवांबद्दल तर बांधवांबरोबर इतर जाती जमातीचे लोक सुद्धा सगळे बरोबर आहेत, परंतु शेतकऱ्यांची ताकद सुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणाने या ठिकाणी आहे. आणि मग आता या निवडणुकीमध्ये यांना जर समाजाची ताकद काय, लोकांची ताकद काय हे दाखवून देण्याची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे. जर सामंजस्याने हा प्रश्न मिटला नाही आणि आमच्या या बांधवांना न्याय मिळाला नाही, आम्ही थोडे दिवस वाट पाहू, परंतु त्यानंतर मात्र मग वेगळी भूमिका आम्हाला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. आणि अनिल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आता हे राज्यकर्ते किंवा हे राजकीय पक्षाची लोक आमच्या दारामध्ये मताचा जोगवा मागायला या ठिकाणी येतील, त्यावेळेला मात्र यांना मग आता पायातला हातात घेऊन आम्ही त्या ठिकाणी विचारू, तुम्ही आज आम्हाला जर वाऱ्यावर सोडत असेल आणि आमच्या भावनांशी खेळत असाल तर मग मात्र त्याची किंमत तुम्हाला या ठिकाणी मोजावी लागेल.
झालेलं आहे, जो आमच्यावरती अन्याय झालेला आहे, जो आमचा गोरगरिबांचा पुरा संसार हा रस्त्यावरती आलेला आहे. आमच्या आया बहिणी, लहान मुलं इथं उन्हात तळपत आहेत आणि ही जी वेळ आणली तर ह्या नराधमांना आज या ठिकाणी नाशिक एकलव्य संघटना, या ठिकाणी वंचित बहुजन शेतकरी संघटना, बिरसा मुंडा, बिरसा ब्रिगेड अशा पद्धतीने अनेक या ठिकाणी सर्व आपले बांधव या ठिकाणी धावून आले आणि या ठिकाणी कळत नकळत या परिवाराला या ठिकाणी एक मोठा आधार दिला. त्याबद्दल मी नारायणगड जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील सर्वच आदिवासी बांधवांच्या वतीने आपणा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. मित्रांनो, हीच एक वेळ आहे का प्रत्येकाने या पद्धतीने प्रत्येकाला आधार देण्याची आणि या पद्धतीने जर आपण एकमेकाला सहकार्य केलं तर मला असं वाटतं भविष्यात हे जे गेंड्याच्या कातडीचं शासन आहे तर यांना लवकरात लवकर जाग कशी आणता येईल याच्यासाठी काय नियोजन करावं लागेल, कसं प्रयोजन करावं लागेल, तर हे आपण सगळ्यांनी एकत्र येऊनच याच्यातून मार्ग निघू शकेल असं मला वाटतं. असंच बोलण्यासारखं खूप काही आहे. सध्या तात्पुरता लढा खूप म्हणजे याच्यावरती गेलेला आहे. तुमच्या आलेल्यांचे सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सौरभ भाऊ, एक मिनिट. आज उपोषणाला भेट देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत दारोळे साहेब, तसेच उत्तर महाराष्ट्राचे नेते प्रवीणजी जगधने, तसेच एकलव्य आघाडीचे नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आप्पाजी बर्डे, तसेच एकलव्य आघाडीचे नितीनजी गरुड, तसेच रामटेके, सौरभभाऊ रामटेके आणि इतर पदाधिकारी देखील या ठिकाणी, भगवानजी मोरे हे देखील या ठिकाणी नाशिकवरून उपोषणास पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलात. त्यांचं देखील या ठिकाणी उपोषण कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं देखील या ठिकाणी आभार मान मानण्यात येत आहे. आणि महाराष्ट्रामधील माझ्या संपूर्ण आदिवासी बांधवांना सूचित करण्यात येत आहे, दलित बांधवांना देखील सूचित करण्यात येत आहे, आपण देखील हा मुद्दा आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये घ्यावा अशी मागणी देखील आम्ही संपूर्ण एकलव्य आघाडीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. जय भीम, जय.